बैठकीच्या स्थळी आपण आसनस्थ व्हावं. सर्व तालुक्याचे जी मंडळी आहे त्यांना विनंती आहे, थोडंसं आपण अधिकारी मंडळींना जागा द्यावी. स्टेजच्या समोरच्या बाजूला सगळे एचओडी, सगळे विभाग प्रमुख या ठिकाणी आसनस्थ होतील आणि पाठीमागच्या बाजूला थोडंसं आपण या ठिकाणी आसनस्थ व्हावं ही आपल्याला विनंती आहे. बैठकीसाठी या माळेगावच्या यात्रेची जय्यत तयारी करण्यासाठी आपल्या लोहा आणि कंधार तालुक्याचं रामेश्वररावजी गोरे साहेब, त्याचबरोबर लोह्याचे तहसीलदार आदरणीय विठ्ठलरावजी पराळीकर साहेब, या सर्व मान्यवरांचं आगमन या ठिकाणी सर्व खंडोबारायाचे भक्त असतील यांना विनंती आहे, कृपया आपण लवकरात लवकर आपण बैठकीच्या स्थळी आपण या ठिकाणी आसनस्थ व्हावं. पूर्वतयारी आणि पूर्वतयारीची ही पहिली बैठक आपल्या लोहा आणि कंधार तालुक्याचं भूषण, लोहा आणि कंधार तालुक्याचे लोकनेते लोकप्रिय आमदार माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांच्या आदेशावरून एवढ्या लवकर सभा आपण या ठिकाणी घेतोय, जेणेकरून आपल्या सर्व अधिकारी मंडळींना या माळेगावच्या यात्रेमध्ये काम करण्यासाठी या येणाऱ्या यात्रेकरूंना सुविधा देण्यासाठी आपल्याला वेळ मिळावं यासाठी अतिशय भव्य अशी ही पहिलीच बैठक आपण या ठिकाणी संपन्न करतो आहोत. पाठीमागच्या बाजूला भरपूर खुर्च्या शिल्लक आहेत, त्यावरती आपण या ठिकाणी आसनस्थ व्हावं. या देहाचे चंदन घासुने सुगंध द्यावा इतरांना, या देहाचे चंदन घासुने सुगंध द्यावा इतरांना, कष्टा वाचून सांगा जगती दैव लाभले कुणाला, निराश होणे धर्मना माझा जगणे ही तर एक कला, जगणे ही तर एक कला. असं व्यक्तिमत्व महाराष्ट्राच्या नावावरती ज्यांच्या प्रताप नावाने या ठिकाणी आपल्या कंधार लोहा तालुक्याचं भूषण या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण पाहतोय आणि या माळेगावच्या यात्रेला गत वैभव प्राप्त करून देण्यासाठी साहेबांचं खूप मोठं योगदान आहे, आपण सर्वजण जाणते आहात, आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून कार्यक्रमाच्या अध्यक्ष आपण या ठिकाणी केलेलं आहे. लोकनेते लोकप्रिय आमदार माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांना विनंती, कृपया आजच्या या आढावा बैठकीमधून आम्हाला संबोधित करावं.
या बैठकीला उपस्थित जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी कावले मॅडम, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्री माळवदे साहेब, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्री माळवदे साहेब, उपविभागीय अधिकारी श्री गोरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी जगताप मॅडम, चे सचिव, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत, सर्व विभागाचे अधिकारी, सर्व विभागाचे कर्मचारी, ग्रामपंचायतीचे सरपंच, त्यांचे सर्व सहकारी, जिल्हा परिषदेचे सर्व सन्मान्य माजी सदस्य, पंचायत समितीचे माजी सभापती, त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित पत्रकार मित्र, बंधू आणि भगिनींनो, ही माळेगावची यात्रा आणि त्याच्या नियोजनाची बैठक माझ्या माहितीप्रमाणे यावर्षी बैठक योग्य वेळी आपली पार पडते, नाहीतर यात्रा सुरू व्हायली की मग आपण बैठकीचं सत्र सुरू करतो आणि त्याच्यामध्ये काम करायला पण अधिकाऱ्यांना वेळ मिळत नाही आणि त्याचं बजेट पण त्या त्या पद्धतीनं वाटप केलं जातं. परंतु माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी यावर्षी त्याचं बजेट वाटप केलं. मी त्यांना एवढीच विनंती करणार आहे की आपण जे बजेट दिलेलं आहे त्याच्यामध्ये आणखी वाढ करावं लागणार आहे. मागच्या जिल्हा नियोजन विकास मंडळाच्या बैठकीमध्ये माझ्यासहित सर्व लोकप्रतिनिधींनी माळेगावच्या यात्रेसाठी निधी द्यावा अशा पद्धतीची सूचना केली. मी काल माननीय पालकमंत्री महोदयांना याच्या संदर्भात बोललो. ते जिल्हाधिकारी महोदयांना सूचना देतो म्हणाले होते, पण दिल्या दिल्या नाही, मला काही माहिती मिळाली नाही. आज जिल्हाधिकारी महोदय पण या बैठकीला येणार होते, परंतु या देशाचे नेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या ठिकाणी बैठकीचा आढावा बैठक सुरू आहे. त्यामुळं जिल्ह्याची जी प्रमुख मंडळी आहे, माननीय पोलीस अधीक्षक असतील किंवा इतर विभागाचे अधिकारी, त्यामुळे येऊ शकलेले नाही. परंतु ही यात्रा चांगली झाली पाहिजे, व्यवस्थित पार पाडली पाहिजे आणि सगळ्या सुविधा झाल्या पाहिजे, याच्यासाठी आपण दरवर्षी बैठका घेतो, सगळ्याच्या सूचना आपण लक्षात घेतो आणि त्या सूचनाची अंमलबजावणी करण्याचा पण प्रयत्न करतो. यात्रा ही दिवसेंदिवस वाढत आहे. या यात्रेचं वैशिष्ट्य आता काही अधिकारी नवीन आले असतील, कदाचित ते ऐकून गेले असतील किंवा ऐकून असतील. ही यात्रा आमच्या इकडे हौशा गौशा नवशाची यात्रा म्हणून प्रसिद्ध आहे. इथं पाकिट प्लेअर तेवढेच येतात आणि देवाच्या दर्शनाचे तेवढेच येतात. म्हणजे जे रूप तुम्हाला या भारतात पाहायला मिळत नाही ते रूप सगळं या ठिकाणी हे सांगतो डी वाय एस पी मॅडमला, हे सगळे लोक इथं बघायला मिळतात. आणि अशाही या याच्यामधनं आपल्याला मार्ग काढून ही यात्रा सुरळीत कशी करता येईल त्याचा आपला नेहमीचा प्रयत्न असतो. मध्ये आपल्याला माहिती असेल की मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना माळेगावच्या परिसरासाठी दहा कोटी रुपयाचा निधी द्यावा अशी विनंती केली होती, परंतु आपण काही ना काही अडचणी येत गेल्या आणि त्याच्यामुळं निधी थांबला जरी असेल तरी संबंधित विभागाला पाच कोटी रुपयाचा आराखडा तयार करून पाठवा अशा सूचना आपल्याकडे आलेल्या आहेत. पाच कोटीचा झाले ना, आणि पाच कोटी रुपयाचा प्रस्ताव आपण तयार केलेला आहे, प्रस्ताव पाठवलेला आहे, परंतु ही यात्रा संपल्याच्या नंतर पैसे येतील. त्याच्यामुळे ही जी काही कामं होणार आहे ती यात्रा संपल्यामुळं होणार आहे. सरपंचाने उल्लेख केला की आम्हाला निधी अधिकचा पाहिजे, अधिकचा निधी मिळेल, कारण इथं जेवढ्या आपण सुविधा करू तेवढ्या कमीच पडणार आहे, पण कमी पडल्या म्हणून आपण करण्यामध्ये आपण कुठं मागे राहणार नाही. परंतु येणाऱ्या यात्रेकरूंना त्याची व्यवस्था कशी करता येईल, येणाऱ्या घोडे मालकांचा सन्मान कसा करता येईल, येणाऱ्या पशु मालकांचा सत्कार सन्मान कसा करता येईल, किंवा यात्रेत सहभागी होणाऱ्या सगळ्या लोकांचा सन्मान कशा पद्धतीने त्या त्या स्तरावर करता येईल याचा निश्चितपणानं आपला प्रयत्न राहणार आहे. माझ्या डोक्यामध्ये जेव्हा डी वाय एस पी बोलत होते त्यांनी लाईटच्या संदर्भाने उल्लेख केला. आपणही आता पंचवीस पोलचा प्रस्ताव ठेवला होता, पंचवीस पोल यावर्षी बसू, पण माझ्या डोक्यामध्ये पूर्ण यात्रेसाठी कंप्लीट नियोजन करून परमनंट शंभर पोल नवीन या ठिकाणी बसवले पाहिजे. आणि म्हणजे या वर्षी पोल बसवा, पुढच्या वर्षी काढा, हा विषय सगळा तिथं राहिला नाही पाहिजे, अशा पद्धतीचं नियोजन करायचं. शेवटी दुर्दैवानं एवढी मोठी अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमध्ये आपला तलाव फुटला आणि तलावाच्या खालची शेकडो एकर जमीन त्या तलावाच्या पाण्यामुळे वाहून गेली, ते पण आपल्याला माहिती आहे. तशा पद्धतीचा प्रस्ताव संबंधित विभागाने पाठवला अंदाजित म्हणून, त्याचं एस्टिमेट त्यांना सांगायला थोडंसं काय अडचण झाली मला माहिती नाही, परंतु मदत पुनर्वसन मंत्री माननीय मकरंद आबा पाटील यांच्याशी माझं परवा बोलणं झालं. त्यांनी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना माझ्यासमोर फोन केला आणि त्याच तत्परतेने माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी तात्काळ आपल्या जिल्ह्यातला सगळा प्रस्ताव त्यांच्याकडे पाठवून दिलेला आहे आणि मला खात्री आहे की विशेष बाब म्हणून या सगळ्या प्रस्तावाला मान्यता मिळेल. आता तलाव दुरुस्त होईल, पण तलावात पाणी कुठून आणणार आहे? त्याच्यामुळं आपल्याला यावर्षी टँकरची व्यवस्था अधिकची करावी लागणार आहे. पाईपलाईन जी तुमची आहे ती पाईपलाईन अगोदर सुरू करावी लागणार आहे आणि पाईपलाईन जर तुम्हाला टेस्टिंग करायची असेल तर त्याच्या लाईटची व्यवस्था करावी लागणार आहे. म्हणून कार्यकारी अभियंता पाणी पुरवठा आणि कार्यकारी अभियंता महावितरण यांनी बसा. हे तुमचं एक कोटी छत्तीस लाखाचं बिल आहे मला माहिती आहे. पुढच्या वर्षी आणखी व्याज होऊन त्याचं वाढणारच आहे, पण हा काय आजार संपणारा नाही. हा आजार संपवण्यासाठी काय प्रयत्न करता येईल तो पण प्रयत्न करू.
आणि त्याच्यामध्ये पण मार्ग काढू. आता यांच्याकडून काय पत्र पाहिजे, तुम्ही तशा पद्धतीचं पत्र यांच्याकडून घ्या. यांच्याकडून जी काय आपण दरवर्षी रक्कम भरतो तशा पद्धतीची रक्कम भरून आपण त्यांना लाईट तात्काळ सुरू करण्याच्या संदर्भात हे करा. नवीन ट्रान्सफॉर्मर बसवण्याची मागणी आपण केलेली आहे. त्या नवीन ट्रान्सफॉर्मरसाठी सुद्धा एका ट्रान्सफॉर्मरला लागणारा निधी मी देतो, कारण आज महावितरणची खूप वाईट अवस्था आहे त्याची मला जाणीव आहे. म्हणून तुम्ही मला एक पत्र द्या की अंदाजित इस्टिमेट, त्याचं पत्र मी लगेच तयार करून देतो. यात्रेच्या पूर्वी आपण ते काम करून घ्यावं अशा पद्धतीची अपेक्षा आहे. बाकी एक गोष्ट खरी आहे की पोलीस विभागाने याच्यामध्ये थोडंसं लक्ष घालण्याची आवश्यकता आहे की आता आपण एकीकडे सरकार जी आर काढते की हॉटेल रात्रभर चालले पाहिजे, दुकान हॉटेल रात्रभर चालले पाहिजे, पण ही तर यात्रा आहे. वर्षातून पंधरा दिवस दक्षिण भारतातल्या कानाकोपऱ्यातून लोक बाईक वाहण्याने येतात. मी मागणी जरी रात्रभरची असेल तर रात्री किमान बारा वाजेपर्यंत ही यात्रा चालली पाहिजे. आणि काही बंधनं जी तुम्ही घालता ना, थोडंसं काही बंधनं थोडेसे शिथिल केले तर आमचं पण टेन्शन कमी होतं. मग ते आम्हाला येऊन टेन्शन देतात, आम्ही तुम्हाला टेन्शन देतो, तुम्ही वर विचारता, मग शेवटचे दोन दिवस चालू होतात, पुन्हा त्याच्यावर गर्दी होते. पहिल्या दिवशीपासून सगळं सुरू राहिलं तर आपोआप गर्दी पण कमी होईल. बरं आहे. आणि त्याचा मन कसा हसा लागले सगळे बघा, सगळा त्याचा आनंद पण सगळ्याला घेता येईल. आणि राज्य उत्पादन शुल्क खात्याचे अधिकारी आहेत, तुम्ही फार काही कारवाया करायच्या भानगडीत जाऊ नका. आता केल्या कारवाया ठीक आहे, पण त्या कारवायामुळे यात्रेवर परिणाम होतील. माझ्या इतका स्पष्ट बोलणारा तुम्हाला लोकप्रतिनिधी मिळणारही नाही. आणि जी फॅक्ट आहे त्याच्यामध्ये आहे. आणि या यात्रेमध्ये तुमचं डिपार्टमेंट पोटात गेल्याशिवाय यात्राच होत नाही. त्याच्यामुळे थोडंसं काहीतरी गोष्टी शिथिल करून अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आपण सगळेजण मिळून या यात्रेमध्ये चांगला वैभव कसं प्राप्त करता येईल सगळ्यांनी मिळून. ही यात्रा कोणाची एकाची नाही, सगळ्या गावकऱ्याची, परिसरातल्या जनतेची पण जबाबदारी राहणार आहे. पोलिसांचा ताण कसा कमी होईल, देवस्थानमध्ये आपल्याला काही व्यवस्था करता येते, या सगळ्या व्यवस्था आपल्याला करून, आता बाहेरच्या व्यवस्थेला ठीक आहे चार दिवस उशीर लागेल पण आपण करू, पण ज्या ठिकाणी आपण या देवस्थानचं काही देणं लागतो ही भूमिका ठेवून आपण तिथं मदत केली पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका आहे. घाट बांधायचा एक आपला विषय आहे, त्याच्याही संदर्भात काय करता येते आपण करू. परंतु ह्या सगळ्या गोष्टी आता यात्रा संपल्यावर होणार आहे.
मी यात्रेच्या पूर्वी देखील या सगळ्या सुविधा व्हावा याच्यासाठी प्रयत्न केला. मागच्या वेळेस घोडे बाजारामध्ये मी गेलो, त्या ठिकाणचा जे आपण काय म्हणतो त्याला घोडे उतरायसाठी करतो ते रॅम्प, तो रॅम्प काही व्यवस्थित नव्हता. घोडे उतरताना अक्षरशः घोडे मालक घाबरत होते. तशाच पद्धतीचं आज एक एक बघा ना, आणि एवढं केवढं भूषण आहे पशुसंवर्धन विभागासाठीचं. अखिल भारतीय पशु प्रदर्शन जे बारामतीला भरलं आणि बारामतीच्या प्रदर्शनामध्ये जी गाय चॅम्पियन आली ती गाय माळेगावच्या यात्रेमध्ये दोन नंबर, म्हणजे त्याच्यापेक्षाही दर्जेदार जनावरं आमच्या इथल्या लोकांनी पाळलेली आहेत. त्याच्यामुळे त्याची देखील काळजी आपल्याला घेण्याची आवश्यकता आहे. अनेक पशु मालक असे आहेत की आपल्या स्वतःला पोटाला पीळ देतात, पण त्या गायला दूध पाजतात, त्या गायला स्वच्छ ठेवतात, त्या गायीवर लक्ष ठेवतात. त्याच्यामुळं आपल्याही यात्रेमध्ये आपल्याकडून एखाद्या गोष्टीमुळे ते जनावराला काही त्रास होईल अशा पद्धतीचं घडू नये अशी अपेक्षा आहे. आरोग्य खात्याने आणि पशुसंवर्धन खात्याने त्यांना लागणाऱ्या पूर्ण औषधी विशेषतः, आणि आता लंपीचा फार मोठा सुरू आहे आपल्याही भागामध्ये दोन तीन ठिकाणी जनावरं दगावली, भविष्यामध्ये अशा पद्धतीचं काही घडू नये याची काळजी निश्चितपणानं घ्यायची आहे. मनाला काही हरकत नाही. आणि बी डी ओ साहेब, तुमच्याकडे जो भाग आहे तो बसा, तुमच्याकडे भाग जो आहे तो लवकर सुरू करणे, वेळेवर सुरू करणे, वेळेवर संपवणे आणि येणाऱ्या कलाकारांच्यासाठीचा वेगळा काही सन्मान करता येतो का तेही तुम्ही चर्चा करून घ्या. त्याच्यानंतर नागमवाडचा विषय आहे, तुम्हाला नागमवाडचा ना आवडीचा विषय आहे तो पुन्हा आहे. आता नागमवाड तुम्ही एकट्या त्यांना सगळे नावं सांगून टाका, म्हणजे थोडंसं यांचंही मन शांत राहील सगळ्याचं. ही बैठक अतिशय चांगली खेळीमेळीच्या वातावरणात झाली. आपल्याला ज्या ज्या सुविधा म्हणून माळेगावला करता येतील त्या सुविधासाठी मी निश्चितपणानं वचनबद्ध आहे, त्या केल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला या ठिकाणी एवढं सांगतो. स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांचं स्मारक उभं करण्याच्या संदर्भात आपण मागच्या वेळेस घोषणा केली, त्यावेळेस खासदार सुधाकररावजी शृंगारे होते, त्यांनी पण घोषणा केली. त्याच्यानंतर डॉक्टर काळगे साहेब आले, त्यांनी पण मान्य केलं आणि मी पण त्याचा पाठपुरावा करत होतो. मी सरपंचांना सांगितलं की तुम्ही अशी जागा द्या की ज्या जागेमध्ये माळेगावच्या यात्रेचे कार्यक्रम आपण करत नाही आणि समजा ते स्मारक तुम्हाला त्या जागी उभा करायचा असेल तर मग तिथला कार्यक्रम आपल्याला कुठं शिफ्ट करायचा त्याचं देखील नियोजन करा. केवळ आपण चर्चा करतो पण स्मारक उभा राहत नाही अशी भावना होता कामा नये. निश्चितपणानं विलासरावजी देशमुख साहेबांचे योगदान या माळेगावसाठी परिसरासाठी खूप मोठं आहे. त्याच्यामुळं ही काही एवढी संयुक्तिक बाब नाही, म्हणून प्रसिद्धी देखील झाली पाहिजे. इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या लोकांना पण आपल्याला इथं आणता आलं पाहिजे. त्यांनी वेगवेगळी माहिती त्यांच्यामार्फत गेली तर खूप चांगला त्याच्यातून संदेश जातो आणि लोकांना माहिती पण होते. वाटत असेल की जेव्हा मी राज्य उत्पादन शुल्क विभागावर बोलत होतो त्यावेळेस इथं एक दारूची दुकान होतं आणि काही लोक म्हणायचे दारूची दुकान बंद करा. तेव्हा मी जिल्हा परिषदेला सभापती होतो, उपाध्यक्ष होतो. आम्ही दारू दुकानदाराला पैसे लावायचे आणि त्याचे येणारे पैसे तुमच्या पंचायतच्या खात्यामध्ये जमा करायचे आणि ते बक्षीस झाला. कारण आपण म्हणलं तरी दारू बंद होत नाही, आपण म्हणलं तरी पिणारे थांबत नाही. त्याच्यामुळे आपण अडवलं की त्याची किंमत वाढते. बरोबर आहे, तुमचा अनुभव आहे ना. तर त्याच्यामुळं या सगळ्या ज्या ज्या गोष्टी करता येतील त्या गोष्टी आपण निश्चित केल्या पाहिजे, एवढी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
टोल नाक्याच्या संदर्भानं मी नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्याशी चर्चा करतो. सी ओ मॅडम पण बोलतील आणि मी पण बोलेल.
धन्यवाद साहेब. यानंतर मी.